नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की सावली कशी पडते? तर आपल्याला हा प्रश्न बऱ्याचदा येतो की सावली कशी पडते. आपण विचार करतो ही सावली नेहमी माझ्या सोबतच असते, पण ही येते तरी कुठून? आज मी या तुमच्या प्रश्नाचे उत्तर या व्हिडिओमध्ये घेऊन आली आहे, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे पूर्ण उत्तर मिळेल. बघा, ज्या वस्तूमधून प्रकाश हा आरपार पलीकडे जाऊ शकत नाही त्याची सावली पडते, हे आपण पाहतो. म्हणजेच पारदर्शक वस्तूंची सावली पडत नाही. जेवढ्या भागातून प्रकाश किरण पलीकडे जात नाहीत तेवढा भागच सावलीचा दिसतो. सावलीचा आकार व त्यातील बारकावे हे मुख्यतः प्रकाशाच्या स्रोतावर अवलंब अवलंबून असतात. म्हणजेच प्रकाश किती पडतो यावर आपली सावली डिपेंड असते. जर प्रकाश कमी पडेल तर आपली सावली कमी दिसते आणि जर प्रकाश जास्त पडला तर आपली सावली जास्त मोठी दिसते. सूर्यप्रकाशात वस्तूची जी सावली पडते तिला नेहमीच पेनुम्ब्रा हा भाग असतो. सावलीचा आकार आकाशात सूर्याच्या स्थानावर अवलंबून असतो, म्हणजे सूर्य कुठे आहे यावर डिपेंड करतं की आपली सावली कुठे पडणार आहे, कारण सूर्याच्या स्थानावर पडणाऱ्या किरणांचा अँगल ठरत असतो. जेव्हा सूर्य सकाळी नुकताच उगवलेला असतो तेव्हा आपली सावली लांब पडते. जेव्हा दुपार होऊ लागते तेव्हा सावलीचा आकार छोटा छोटा होत जातो, कारण अशा वेळी किरणांचा पृथ्वीच्या पृष्ठभागावर म्हणजे पृथ्वीच्या सरफेसवर होणारा जो अँगल असतो तो हळूहळू मोठा होत जातो. पुन्हा संध्याकाळ होऊ लागली की सावली हळूहळू मोठी होत जाते, कारण सूर्याचा आकाशातील जो अँगल असतो तो पुन्हा कमी कमी होत जातो. माणसाच्या सावल्या पाहून त्यात काहीतरी गूढ व जादुई अर्थ अनेक लोक बघतात. तुम्ही पण बघितले आहे का? मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला लाईक आणि कमेंट करून पण सांगा. आणि जर आवडला असेल आणि असेच नवनवीन प्रश्नांचे उत्तर तुम्हाला हवे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.